या यूट्यूब चॅनलवर काइनमास्टर ॲप, शैक्षणिक व ऑनलाईन ट्रिक्सबद्दल व्हिडिओ मिळतील. त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.
राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त सूत्रसंचालन चारोळी, संकलन श्री आशिष देशपांडे. कोणताही कार्यक्रम यशस्वी आणि प्रभावी पार पाडण्यासाठी सूत्रसंचालनाची आवश्यकता असते. पाहुयात. आगतम स्वागतम सुस्वागतम. हिरे माणिक सोने उधळा, जय जयकार करा, सुख दुःखाच्या वादळात हा गरिबाचा वाली, महाराष्ट्राचा उद्धारक, जनतेचा राजा तू, जय राजर्षी शाहू राजा, तुला हा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सव्वीस जून रोजी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व हा सूत्रसंचालन चारोळी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. मी टिंबटिंब सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथील घाटगे घराण्यात झाला. महाराजांनी सुमारे अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला. त्यांनी आपल्या राज्यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी सवर्ण व अस्पृश्यांचा वेगळ्या शाळा भरवण्याची जी पद्धत होती ती दुष्ट पद्धत त्यांनी एकोणीसशे एकोणीस मध्ये बंद केली. अशा या जाणत्या राजाची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलो आहोत. सर्वप्रथम आपण स्थानापन्न करताना घ्यावयाची चारोळी पाहूया. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणूनच तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे आमचे भाग्यच असते. असेच प्रेम, आपुलकी, जिव्हाळा जपणारे उत्तुंग व्यक्तिमत्वाचे धनी असणारे श्री टिंबटिंब कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. परत वेगळी चारोळी पाहूया अध्यक्षासाठी. कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करण्याची सवय असते त्याचे मन आनंदाने उत्साहाने भरलेले राहते आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि विचार हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. अशा गुरुकिल्ली लिहिणारे आपले मार्गदर्शक श्री टिंबटिंब हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. टिंबटिंब ठिकाणच्या आपण पाहुण्यांचं नाव लिहायचं आहे.
प्रमुख पाहुण्यांसाठी चारोळी पाहूया. तसेच या कार्यक्रमाला योग्य दिशा व मार्गदर्शन करण्यासाठी पुरुषप्रधान संस्कृती आपल्या कार्य कार्यामुळे वेगळेपण जोपासलेल्या टिंबटिंब आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री टिंबटिंब हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. विविध कार्यक्रमासाठी सुद्धा हे चारोळ्या वापरू शकतो आपण. फक्त ठिकाण आणि पाहुण्यांचे नावं बदलायचे आहेत. पूजन व दीप प्रज्वलन करताना पाहूयात. जीवनाला हवी प्रकाशाची वाट, दिवा म्हणते जळते छोटीशी वात तरी तिला हे मानाचे स्थान, हे आपणास आहे ज्ञात. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. स्वागत आणि पुष्पगुच्छ देताना अतिथीच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, अतिथींच्या आगमनाने आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य होऊन करीतो हा स्वागताचा सोहळा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा, काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कोणी हसवणारा भेटेल भेटेल म्हणून आजच त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घेत जा, एकमेकांना समजून घेत जा. व आपण आपल्या कार्यक्रमाचा उद्देश लक्षात घेण्यासाठी कार्यक्रमाचे प्रास्ताविक समजून घेऊया. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक घेऊन येत आहेत श्री टिंबटिंब, सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परत प्रास्ताविकसाठी दुसरे, काही शब्द असतातच असे की ते नेहमीच ऐकावेसे असंच वाटतं. काही नाती असतात एवढी गोड की ती कधी संपूच नाही असं वाटत असतं. आणि काही माणसं असतात एवढी आपली की ती नेहमीच आपली असावी असं वाटतं, आपली असावी असं वाटतं. मार्गदर्शन करताना डोंगर कोपऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची, डोंगर कोपऱ्यात वाढणाऱ्या गवताला गरज असते ती पाण्याची. बोलकी करण्यास हवे असते संभाषण, आधारासाठी हवे असते ते आश्वासन, आणि योग्य दिशा मिळवण्यासाठी आवश्यक असते ते मार्गदर्शन. म्हणून कार्यक्रमाचे पाहुणे आले आहेत, विचार व्यक्त करतील, मार्गदर्शन पाहूयात. अध्यक्षीय भाषण करताना जीवनात आपला मार्गदर्शक कोण आहे हे फार महत्वाचे आहे. पराक्रमी तर दुर्योधन पण होता, मात्र विजय अर्जुनाचा झाला, कारण दुर्योधन शकुनीचा मार्गदर्शन घेत होता आणि अर्जुन श्रीकृष्णाचा. म्हणून आपणही श्रीकृष्णासारख्या उच्च विचारांचे आपले अध्यक्ष हे अध्यक्षीय भाषण करतील व सर्वांना मार्गदर्शन करतील, मी त्यांना विनंती करतो. आभार प्रदर्शन करताना जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमोसू नका. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होत असं होतंय असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात सोडू नका. मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपणूक हे आयुष्यभरासाठी असते. म्हणून अशांचे मानले पाहिजेत आपण आभार. सर्व संकलन हे आशिष देशपांडे यांचं आहे. व्हिडिओ निर्मिती फक्त मी केलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.